नमस्कार मंडळी, आवळ्याचा मुरावळा कसा बनवायचा ते आज आपण पाहू. सगळ्यात आधी गावठी आवळे उकडून गार करून घेतले आणि त्याच्या बिया काढून घ्यायच्या. आवळ्याच्या बिया काढून घेतल्या की एका मिक्सरच्या भांड्यामध्ये बिया काढलेले आवळे काढून घ्यायचे आणि ते मिक्सरला बारीक करून घ्यायचं, एकदम फाईन पेस्ट करायची. त्यानंतर गॅस चालू केला, एखादं स्टीलचं पातेलं किंवा स्टीलची कढई घेतली, त्यामध्ये गूळ फोडून घातला आणि मी काही आवळे मिक्सरमध्ये बारीक करून घेतले होते, काही आवळ्याच्या फोडी घातल्या होत्या कारण मला तशा फोडी आवडतात. त्यानंतर गूळ आवळा एकत्र शिजवायला ठेवलं, अधूनमधून चमच्याने ढवळत राहायचं.
थोडंसं आलं टाकलं, थोडीशी दालचिनी पावडर टाकायची. आयुर्वेदिक आवळा मुरावळा. सगळ्यात शेवटी थोडीशी वेलची पावडर ॲड करायची. वाफ यायची बंद झाली की गॅस बंद करायचा. थोडी हनी टाकायची, मध. हे पाहू शकता तुम्ही, अप्रतिम असा बिना साखरेचा मुरावळा. वा.